मौजे तासवडे या डी एमआयडीसी अंतर्गत सूर्यप्रभा फार्मा कंपनी या कंपनीच्या मूळ मालकाला तेलंगणाने अटक केलं होतं त्याची एक प्रॉपर्टी आमच्याकडे आहे हे हे आम्हाला माहिती पडल्यावर आणि काही गुप्त खबरच्या आधारे तिथे आम्ही जेव्हा रेड केली तेव्हा आम्हाला तपासात काही सबस्टन्सेस मिळाले त्याचं फॉरेन्सिक अॅनालिसिस केल्यानंतर त्यातल्या एका ठिकाणी आम्हाला एक किलो दोनशे सत्तर के किलोग्रॅम दोनशे सत्तर ग्रॅम एवढं कोकेन मिळालेलं आहे ज्याची इंटरनॅशनल मार्केटमध्ये किंमत सहा लाख सहा कोटी पस्तीस लाख आहे त्या कारखान्याचं जो मूळ मालक आहे अमरसिंह देशमुख जो आमचा मूळ आरोपी आहे तो तेलंगणाने ऑलरेडी अटक केला अल्फ्राझोलमच्या केसमध्ये वेगळ्या एका बँक सफन्स केसमध्ये आणि दुसरा एक आरोपी आहे केमिस्ट जो मुंब पुण्याचा आहे तो फरार आहे परंतु या या ठिकाणी असलेले केमिस्ट श्री पडवळ आणि दोन इतर आरोपी असे एकूण तीन आरोपी अटक केलेले आहेत तपासात त्यांना आज अटक केलेले आहे उद्या कोर्टाचा फोटोज आणि पी सी घेऊ मूळ आरोपी जो तेलंगणाचा आहे त्याची तिकडची पी सी संपणार आमच्याकडे जो शिफ्ट होणार आहे आणि याच्यामध्ये पुढचा तपास हा हे कोकेन कुठे बनवलं त्यांनी विकत आणलं विकत आणलं तर कुठून आणलं इतर काही सप्लाय चेन आहे का फॉरवर्ड बॅकवर्ड लिंकेजेस आणि त्याच्यामध्ये हे तुमचं इतर ठिकाणी कुठे तो अशा प्रकारचं काही विक्री करत होता का ही विक्री तरी कुठे करत होता कुठे सप्लाय करत होता या सगळ्या बाबतीतला शोध हा पुढील तपासाचा मुद्दा आहे